एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. विधान भवनामध्ये फडणवीस आणि Uddhav Thackeray यांची भेट झालेली आहे. दोन्ही जुन्या सहकाऱ्यांमध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे. आताची अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, विधान भवनामध्ये Devendra Fadnavis आणि Uddhav Thackeray यांची भेट झालेली आहे आणि या दोन्ही जुन्या सहकाऱ्यांमध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय साम टीव्हीच्या माध्यमातून. काही वेळापूर्वीच आपण चंद्रकांत पाटलांनी Uddhav Thackeray यांची भेट घेतलेली होती, त्यांना चॉकलेट दिलेलं होतं, ही बातमी सुद्धा पाहिलेली आहे. आणि आता आपण हा एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ पाहतोय, Devendra Fadnavis आणि Uddhav Thackeray यांची विधान भवनामध्ये भेट झाली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडून. सुनील, आपण पाहतोय Uddhav Thackeray आणि Devendra Fadnaviसांची भेट झाली आहे, त्यांच्यामध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे. कुठेतरी या दोघांमध्ये जवळीक वाढते.
आपण विधान परिषदेचं कामकाज दुपारी बारा वाजता सुरू होणार होतं. त्यावेळेस विधान परिषदेच्या सभागृहामध्ये जाताना दोन्ही नेते पहिल्यांदाच एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळाले. एकाच लिफ्टने ते सभागृहामध्ये दाखल झाले, त्यामुळे एकच आश्चर्याचं वातावरण निर्माण झालं, कारण की एकाच लिफ्टमध्ये आपण बघतोय की ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीस पासून खरं तर विरोधी पक्ष Uddhav Thackeray असतील किंवा त्याचबरोबर Devendra Fadnavis असतील, दोन्ही एकमेकांच्या विरोधात ठाकलेले होते. लोकसभा इलेक्शनमध्ये सुद्धा तशा पद्धतीची भूमिका होती आणि आता मात्र अशा पद्धतीनं लिफ्टच्या जवळ हे दोघी नेते एकत्र आले आणि त्यामध्ये एका उपस्थितांनी जो उल्लेख केला की हीच खरी मैत्रीची सुरुवात असली पाहिजे एका लिफ्टमधून, अशा पद्धतीचा एक उल्लेख त्या ठिकाणी एका उपस्थितांनी केला. त्यामुळे खरं तर ही चर्चा सुरू झालेली आहे आणि ही जी भेट आहे या भेटीच्या पार्श्वभूमीवरती एका लिफ्टने गेले असते तरी सुद्धा आगामी काळात यातून काय राजकीय समीकरण होऊ शकतात का, ही सुद्धा उत्सुकता लागू शकते. आणि ज्या पद्धतीनं Uddhav Thackeray यांनी सांगितलेलं आहे की भाजप बरोबर परत जाणार नाही, तरी सुद्धा अशा पद्धतीने अनपेक्षितरित्या हे दोन्ही नेते एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
अगदी सुनील, आपण या तर आपण पाहतोय विधान भवनामध्ये ठाकरे आणि फडणवीसांची भेट झालेली आहे आणि त्यांच्यामध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे आणि हीच खरी मैत्रीची सुरुवात का, अशा पद्धतीच्या चर्चा आता रंगलेल्या आहेत. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी सुनील काळे यांच्याकडे. सुनील, आपण पाहतोय या अगोदर सुद्धा अशा बातम्या आलेल्या होत्या की लोकसभा निवडणुकीनंतर ठाकरे आणि भाजप म्हणजे ठाकरेंची शिवसेना आणि भाजप हे एकत्र येणार आहेत आणि आता पुन्हा एकदा आपण हे जे दृश्य पाहतोय यामधून या वक्तव्याला किंवा त्या आधीच्या बातम्यांना पुष्टी मिळते.
तर जे आपण सातत्यानं सांगितलं जात होतं की राजकारणात या संदर्भातलं आपण अधिकृतपणे बोलू शकत नाही, पण अनपेक्षितरित्या हे दोन नेते ज्यावेळेस एकत्र येतात किंवा एका लिफ्टने जातात त्यावेळेस कुठेतरी कार्यकर्त्यांमध्ये खरंच संभ्रमाचं वातावरण होतं, कारण की विधानभवनाच्या आवारामध्ये सकाळी सुद्धा अशाच पद्धतीचं वेगवेगळं चित्र पाहायला मिळालं होतं. आणि Uddhav Thackeray आणि Devendra Fadnavis यापूर्वी दोन हजार एकोणीस पर्यंत त्यांची युती होती, त्यानंतर दोन हजार एकोणीसला त्यांच्यातली युती तुटली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं होतं. आपण बघितलं तर दोघांवरतीही वैयक्तिक वैयक्तिक टीका टिप्पणी दोन्ही पक्षाकडून केली जात असते, पण अशा परिस्थितीमध्ये जे बघितलं तर दोघं दोघांच्याही चेहऱ्यावरती हस्तांदोलनाचे हावभाव असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि लिफ्टच्या माध्यमातून हे जे सभागृहामध्ये दाखल झालेले नेते आहेत त्याच माध्यमातून सत्तेच्या लिफ्टमध्ये येतात की नाही याबाबत आपल्याला अधिकृतपणे सांगता येत नाही, पण हे जी भूमिका आहे या पद्धतीने जे चित्र समोर येते त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये मात्र संभ्रम व्हायला वाव आहे.
अगदी तर आपण ही दोन दृश्य पाहतोय. Devendra Fadnavis आणि Uddhav Thackeray यांची विधानभवनामध्ये भेट झालेली होती. एकाच लिफ्टने ते सभागृहात पोहोचलेले होते आणि या दरम्यान या दोघांमध्ये चर्चा सुद्धा झालेली आहे, संवाद सुद्धा झालेला आहे. तर दुसरं दृश्य आपण पाहतोय, Uddhav Thackeray आणि चंद्रकांत पाटील यांची सुद्धा भेट झाली होती. Uddhav Thackeray यांना चंद्रकांत पाटलांनी चॉकलेट सुद्धा दिलेलं होतं.